गेवराईच्या गोदापात्रात वाळू उपसा करणाऱ्या मजुराचा मृत्यू, अग्निशामक दलाकडून शोधकार्य सुरू. गेवराई तालुका प्रशासन गोदावरी पात्रात ठाण मांडून बसले, वाळू उपसा करणाऱ्यांवर ठोस कारवाई कधी होणार? गेवराई तालुक्यातील सावळेश्वर येथील गोदावरी नदी पात्रात वाळू उपसा करणाऱ्या मजुराचा बुडून मृत्यू झालाय. नबी हबीब शेख वय वर्ष पंचवीस राहणे ताडहादगाव या तालुका अंबड जिल्हा जालना असे असून नबी शेख हे सावळेश्वर येथील नदीपात्रात वाळू उपसा करण्यासाठी क्रेनवर मजूर म्हणून आलेला होता. दरम्यान बुधवारी रात्री आठ वाजेच्या दरम्यान त्याचा पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला असून अद्याप मृतदेह सापडलेला नाही. घटनास्थळी बीड व जालना अग्निशामक दलाकडून शोधकार्य सुरू आहे. गेवराई तहसीलदार संदीप खोमणे सह उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजपूत, पोलीस निरीक्षक धनंजय फराटे घटनास्थळी तालुका प्रशासन ठाण मांडून बसले आहे. मात्र एकीकडे वाळू उपसा बंद असल्याचे तालुका प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे, परंतु घडलेल्या घटनेमुळे अवैध वाळू उपसा चालू असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून येत असल्याने नागरिकांमध्ये संशय निर्माण झाल्याबाबत आणि वाळू उपसा करणाऱ्यांवर ठोस कारवाई कधी होणार, तर शासनाचा महसूलही हे वाळू माफिया बुडवत असून शिंदे सरकार याकडे लक्ष देणार की नाही म्हणून चर्चा होत असल्याचे सूत्रांकडून समजते. जनता प्रभाव न्यूजसाठी सोमनाथ मोठेसह श्याम जाधव, गेवराई, बीड.
काल आपण नुकतीच बातमी लावली होती वाळू उपसा संदर्भात आणि तिथे जिल्हाधिकाऱ्यांची कारवाई सुद्धा झालेली असताना आज त्याच ठिकाणी काही तास उलटताच या ठिकाणी एक वाळू उपसा करणाऱ्या मजुराचा मृत्यू होतो. याबाबत काय सांगाल सोमनाथ मोठेजी आपण?
नक्कीच सर, गेवराई तालुक्यातील गोदा पट्ट्यामध्ये काल अपर जिल्हाधिकारी जे काही रश्मा नायर आहेत यांनी कारवाई केली होती. चार हायवा पकडले. चार हायवा पकडून त्यांनी दंडात्मक कारवाई केली आणि ते बीडला रवाना झाले की त्या ठिकाणी गोदापात्रामध्ये जे काही केनीनी वाळू उपसणारे जे काही मजूर होता त्या त्या मजुराचा त्या पाण्यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते. रात्री उशिरापासून म्हणजे सात वाजल्यापासून प्रशासन गोदापात्रात ठाण मांडून आहे, मात्र अद्याप त्या मजुराचा ठाव ठिकाणा लागताना दिसत नाही. आणि हा मजूर जो आहे हबीब शेख वय वर्ष पंचवीस, नबी हबीब शेख वय वर्ष पंचवीस, राहणार ताडहादगाव, जिल्हा जालना, अशा मजुराचं नाव सध्या तहसीलदारकडून समोर येत आहे. अद्याप याबाबत मजुराचा शोध लागला नाही, तरीही गेवराईतील जे काही स्थानिक प्रशासन आहे ते गोदापात्रात ठाण मांडून आहे. सर.
गोदापात्रात जरी ठाण मांडून असले तरी याबाबत आता या वाळू उपसा जो होतो आहे याबाबत सुद्धा कुठेतरी नागरिकांमध्ये चर्चेचा विषय रंगलेला दिसतोय आणि प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे की वाळू उपसा बंद झालेला आहे. मग वाळू उपसा बंद आहे तर मग हा मजूर तिथे काय करत होता याबाबत नागरिकांमध्ये चर्चा वर्तवली जात आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही तिकडे?
नक्कीच सर, ज्या ठिकाणी गेवराई तालुक्यातील जे गोदापातील गोदावरीचं पात्र आहे या ठिकाणाहून जवळपास जवळपास पाच ते सहा जिल्ह्याला वाळू पुरवणारा हा ठिकाण आहे. त्या ठिकाणचं कुठलंही टेंडर होत नाही. त्या ठिकाणचे अधिकारी आणि जे काही वाळू काढणारे आहेत यांची भली मोठी संगनमत आहे. मात्र हा नाहक त्रास ज्या ठिकाणाहून वाळू वाहतूक करणार आहेत यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. म्हणजे आरटीओ पासून असेल किंवा वाळू वाळू ज्या ठिकाणी आरटीओ पासून असेल तर जेवढे अधिकारी आहे यांची साखळी आहे. मात्र कारवाईचा बडगा दाखवून सर्वसामान्य जे काही ट्रक वाहतूक करणारे यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाते. मात्र जे काही आर्थिक व्यवहार करतात त्यांच्यावर कारवाई होत नाही. म्हणूनच असा प्रकार बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यात होताना दिसत आहे. सर,
एकंदरीतच बीड जिल्ह्यामध्ये जी कारवाई होत आहे ही कुठेतरी दिशाभूल करणारी कारवाई वाटत नाहीये का?
ही जी कारवाई होते ही कारवाई फक्त असं गेवराई तालुक्यातील जनतेमध्ये सर्वसामान्य लोकांमध्ये चर्चिलं जातं. फक्त हप्ता वाढवण्याची कारवाई आहे. अपर जिल्हाधिकारी असतील किंवा हे असतील, मात्र याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे आणि जेणेकरून शासनाच्या विविध योजना आहेत त्या योजनेला लागणारी वाळू ही पूरक असली पाहिजे, त्यामुळे त्याची तस्करी होते. गोदाकाठच्या सर्व गावाचं जर खुले केले, त्याचं जर टेंडर केलं तर महाराष्ट्र राज्याच्या महसूलमध्ये कोट्यावधी रुपयाचा भर होईल. मात्र तसं होताना दिसत नाही. हे स्थानिक अधिकारी तसं होऊ देत नाहीत आणि शासनाला गंडवण्याचा मोठा प्रकार हा अधिकारी करतात असं म्हणणंही सध्या चुकीचं ठरणार नाही. सर,
एकंदरीत शासनाचा कुठेतरी महसूल बुडतोय आणि हा महसूल बुडून ज्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे, ज्या संबंधित टेंडर आहेत ते निघाले पाहिजेत, ते टेंडर न काढता तिथे अवैध वाळू उपसा होतोय आणि शासनाचंही नुकसान होतंय, पण त्याकडे अधिकाऱ्यांचं डोळझाक उघड डोळ्यापणा उघड डोळ्याने दुर्लक्ष आहे. तर याबद्दल सुद्धा नागरिकांमध्ये संभ्रम पसरलेला असताना आज पुन्हा जशी मांजर दूध डोळे मिटून पिते पण तिला वाटतं की कोणीच पाहत नाही, त्याचप्रमाणे ही घडलेली घटना असावी का?
नक्कीच मांजर दूध पेते, त्यांना वाटतं कोणी पाहत नाही. जर जर वाळू वाहतूक करणारे जर तस्कर असतील किंवा जर ते अवैध वाळू ते वाहतूक करणारे जर गुन्हेगार असतील तर तेवढेच अधिकारी सुद्धा त्याला जिम्मेदार आहेत. त्या वाळू उपसा करण्यापासून गोदा पात्रातल्या केनी ज्या आज ज्याचा मृत्यू झाला, ज्या केनीचा मजूर होता त्या तिथल्यापासून संपूर्ण जिल्ह्यापर्यंत जी पेरणी केली जाते पैशाची, जी काय हप्तेवारीची जसे हप्तेवारीची पेरणी केली जाते आणि अधिकारी एवढे मगरूर आहेत, जर वरिष्ठांनी कारवाई केली तर ते म्हणतात आम्ही कारवाई केली नाही. मात्र वरिष्ठांचं मान राखण्यासाठी आणि वरिष्ठांनी कारवाई केली म्हणजे हप्ता वाढण्यासाठी हे जे कारवाई करत आहेत हे अत्यंत दुर्दैवी आहे. विशेष गोदाकाठला गेवराई तालुक्यातील गोदाकाठला जे नायब तहसीलदार आहेत संदीप संदीप खोमणे यांना शासनाची महाराष्ट्र शासनाचा लाल दिवा सुद्धा नाही. संदीप खोमणे साहेबांना आम्ही वेळोवेळी विचारलं की साहेब ही अशी अशी घटना आहेत, आपण गोदा पात्रात नाहीत, काय करावं, माझ्याकडे गाडी नाही. मात्र जे काही मंडळ अधिकारी असतील किंवा तलाठी कार्यालय असेल यांचे जे काही पंच नेमलेले, जे पथक नेमलेले आहेत हे सर्रास हप्ते गोळा करण्यासाठी आहे आणि मजू मगरुरीपणा करताय आणि त्यांनी जे धंद्यावाले आहेत, जे काही वाहतूक करणारे आहेत त्यांच्यावरच कारवाई करतोय. मात्र केनीनी वाळू उपसाला एकही कारवाई होताना दिसत नाही. म्हणून महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री आहेत यांनी गेवराई तालुक्यातला वाळू जो काही पट्टा आहे तो खुला करावा असं आव्हान सुद्धा गेवराई तालुक्यातील सर्वसामान्य लोक करतायत. घरकुलासारखी योजनेला लागणारी वाळू मिळत नाही, विविध शासनाचे कामं चालू त्यांना वाळू मिळत नाही, मात्र यांना चोरून विकण्यासाठी वाळू मिळते. याचा अर्थ स्थानिक प्रशासन, जिल्हा प्रशासन आणि जे काही वाहतूक करणारे आहेत यांची संगनमत असावं, यामुळेच असे प्रकार घडताना दिसून येत आहेत. सर,
एकंदरीतच जो वाळू उपसा होतोय, अवैध वाळू उपसा होतोय, त्यातून अनेक घटना समोर येत आहेत आणि नागरिकांना दिशाभूल करून कारवाईचा बडगा फक्त दाखवण्यात येत असताना याकडे शासनाकडे मोठ्या अधिकाऱ्यांपर्यंत याची माहिती सुद्धा पुरवली जात नसावी अशी शंका यातून निर्माण होते. सोमनाथजी, सोमनाथ मोठे जे आपण जे
नक्कीच.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.